अशी मोहरी कापून वाळवलं की ही अशी इकडं मोहरी पडते. चवळीच्या शेंगा आपण अशा खायच्या घ्यायच्या. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आता आलो इकडे कोल्हापूरला. तर आता मूग घालायचा आहे, तर त्याच्यासाठी आपण तासाच्या नांगरीने जे तासं सोडणार आहे ते आज आपण करणार आहोत. तर चला जाऊया शेतात मुगाच्या वाप्यात. तर मित्रांनो, आज लय दिवसानं परत एकदा आलोय आपण आपल्या शेतात, म्हणजेच इथं वरण्याच्या वाप्यात वरती. इथं वरणं पेरलेलं तुम्हाला माहीतच आहे. मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पहिलं जे जुनं व्हिडिओ आहे त्यात बघितलंच असेल, ते वरण्याचं तासं मारताना वरण्या नांगरताना ते हाय वरणा पेरला तर आम्ही कसा ते बी दाखवलं होतं आणि वरणा उगवल्यावर बी दावलं होतं तुम्हाला. तर त्योच ह्यो वापा, तीन वापं होतात, दोन वापं वरण्याचं होतं आणि एक वापा भुईमुगाचा होता. त्यातला ह्या वाप्यातलं शेंगुळ काढलं आहे बघा मित्रांनो. आता शेंगुळ म्हणजे काय, तर जो वरणा वाळतो म्हणजे वरण्याच्या ज्या शेंगा असतात ते वाळत्यात, वाळलं की जे हे होतंय म्हणजे वाळलेल्या शेंगा त्याला शेंगुळ म्हणतात आणि वल्ला असतात तेव्हा वरण्याच्या शेंगा असंच म्हणतात आणि वाळक्याला शेंगुळ म्हणतात. आता तुमच्या भागात काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. कोल्हापूर भागात तरी शेंगुळ असं म्हणतात. तर ते वरणं साठवणीचं म्हणजे ते आता आपण कधी बी वरणं वर्षभर खाऊ शकतो, त्याला काय होत नाही. ते वाळलेलं असतात त्यामुळं त्याला काय कसं बी आपण वर्षभर खाऊ शकतो, काय टेन्शन नाही. त्याला कडवं म्हणतात, कडवे वाल म्हणतात, असं काय काय लईच नावं आहेत. पावटा म्हणणारे म्हणतात, असे बरेच नावं आहेत. तर आम्ही त्याला वरणं असं म्हणतो, वाळलेलं वरणं. तर त्यो वरण्याचं शेंगूळ आता काढून झालं आहे आणि काढून मग आता इथं मूग पेरायचं आहे, त्यामुळं मग हे तासाच्या नांगरीनं नांगरून घेणार आणि सगळं झालं की मग मूग पेरणार आहे. तर आता नांगरून तर सगळं झालं आहे बघा आणि इकडं आता मूग पेरायचं चालू आहे. बरोबरच खत बी टाकायला लागलो आहे, कारण हुंदीर असतात, मग हुंदीर खत म्हणजे पेरलेलं बी वगैरे खाऊन टाकतात, त्यामुळं आपलं उंदरापासून बचाव म्हणून त्याच्याबरोबरच खत पण थोडं थोडं टाकायचं चालू आहे. आणि इकडं मूग पण पेरायचं चालू आहे बघा. आमच्या इकडं असं पेरतात, नंतर मग ते दडपायचं असतात, म्हणजे पायानं दडपून टाकायचं, कारण लांडोऱ्या वगैरे असतात, तर लांडोऱ्याने खाऊ नये म्हणून दडपायचं आणि मग संध्याकाळी आता पाणी द्यायचं. तर ही बघा मित्रांनो मोहरी आहे आणि हा भुईमुग आहे. ह्या चवळीच्या शेंगा आहेत बघा, हे बघा. आणि आता ही मोहरी कापायचं चालू आहे बघा, इकडं बघा.
ही अशी मोहरी कापून वाळवत घालायची. आणि ह्या शेंगांमध्ये म्हणजे ह्यामध्ये इथं मोहरी असते बघा मित्रांनो, इथे अशी मोहरी असते, ती वाळवून निघत्या. आणि ह्यो सगळा भुईमुग आहे. हे बघा इकडं मोहरी कापायचं चालू आहे. हे बघा ही अशा पद्धतीनं मोहरी असते. हे बघा ही पहिली वाळत घातली आहे. आणि हे बघा ह्यात अशी पडते इथं जरा ही का चोळली की ही अशी इकडं मोहरी पडते. हे बघा ही पडली आहे. आणि ही चवळीच्या शेंगा आपण अशा खायच्या घ्यायच्या अशा.
बघूया पुन्हा इकडनं गेलो तर नेतो.
चवळी कशी लागल्या. आणि पलीकडं तिकडं वरणा काढायचा चालू आहे, वरण्याच्या शेंगुळ. तर मित्रांनो इथं बघा आता शेंगूळ काढायचं चालू आहे वरण्याचं आणि शेंगा बी चालू आहेत वरण्याच्या, वाल्या शेंगा ह्या आम्हाला न्यायला तिकडं. आणि शेंगूळ पण दोन्ही एकत्रच चालू आहे काढायचं. तर अशा पद्धतीने इकडच्या ह्या कोपऱ्यातलं जरासं काढून झालं आहे शेंगूळ. आणि इकडं बघा ह्या वाफ्यातल्या मुगाला पण पाणी दिलं आहे रात्री. तर जो काल आपण पेरला होता त्या मुगाला पाणी देऊन झालेलं आहे बघा. इकडं आता थोडं थोडं शेंगूळ काढायला चालू केलं आहे. ह्या कोपऱ्यातला झाला आहे, अजून लई बाकी आहे काढायचा. आणि आम्हाला न्यायला शेंगा बी काढायचं चालू आहे. तर अशा पद्धतीने आता शेतातलं काम चालू आहे. ह्यो बघा ह्यो असतोय शेंगूळ. शेंगूळ म्हणजे हे वाळलेलं वरण, वरण्याच्या शेंगा, त्याला म्हणायचा शेंगूळ. तुम्ही काय म्हणतायसा ते बी कमेंटमध्ये सांगा, तुमच्या इकडे काय म्हणतात त्याला. ह्यो बघा ह्यो वरण्याच्या शेंगांचं चालू आहे.
ह्या बघा मित्रांनो वरण्याच्या शेंगा आम्हाला न्यायला उद्या ह्या काढल्यात.
ह्यो बघा इकडं हे बघा अशा आहेत ह्या वरण्याच्या शेंगा, हिरव्यागार फ्रेश एकदम.
आणि शेंगुळ म्हणजे का नाही, शेंगुळ हे असं असतंय वाळकं.
तर असं आम्ही आता एवढ्या शेंगा काढल्यात आणि दुसरीकडं शेंगूळ पण चालू आहे काढायचं, म्हणजे दोन्ही एकत्रच चालू आहे.
थांबा तुम्हाला दावतो, इथं आहे.
शेंगा आम्हाला न्यायला आणि शेंगूळ वाळवून ठेवायला. हे इकडं बघा हे असतं शेंगूळ म्हणजे वाळलेला वरण्याचा शेंगा. चला मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ आपला शेतातला, लवकर कमेंट करा मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक करत जावा. चॅनलला सबस्क्राईब करत नाहीसा तुम्ही, चॅनलला लवकर सबस्क्राईब करा बघा. तर असं सगळं नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला आमच्या गावाकडचं, साईडवरचं, वेगवेगळ्या स्थळांचं. चला बाय मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.